सध्या मालिका विश्वात अनेक नवनवीन रंजक वळण पाहायला मिळतात. त्यामुळे मालिकेत पुढे काय होईल याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये दिसून येते. एक नवीन गोष्ट, नवीन ट्विस्ट आणि नवीन प्रवास पाहण्यात प्रेक्षक नेहमीच गुंतून जातात. तर सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilch prem ही मालिका खूपच चर्चेत आहे. या मालिकेत रोजच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. तर सध्या या मालिकेत घटस्फोटाचा ट्रॅक सुरू आहे, ज्यामध्ये फक्त काव्या आणि जीवा नाही तर आता नंदिनी आणि पार्थ देखील घटस्फोटाच्या निर्णयावर ठाम असतात. कारण पार्थला काव्याचं सत्य समजतं आणि नंदिनीला देखील जीवाचं सत्य समजतं, म्हणून पार्थ आणि नंदिनी दोघीही घटस्फोट देण्याचा निर्णय घेतात. तर स्टार प्रवाहाने नुकत्याच समोर आणलेल्या प्रोमोमध्ये काव्या आणि जीवाला त्यांच्या चुकीची जाणीव होते, ज्यामुळे ते दोघेही पार्थ आणि नंदिनीसोबत त्यांचं नातं सुधरवण्याचा प्रयत्न करत असतात. पण नंदिनी आणि पार्थ यांचा निर्णय ठाम असल्यामुळे ते दोघेही काव्या आणि जीवाच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे काव्या आणि जीवा नंदिनी आणि पार्थची ही वागणूक पाहून पूर्णपणे शॉक झालेले असतात. तर पुढे नंदिनी आणि पार्थ त्यांच्या घटस्फोटाच्या निर्णयावर असेच ठाम राहतील का, आणि त्याचसह काव्या आणि जीवा त्यांचं नातं वाचवण्यासाठी नेमकं काय करतील हे पाहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilch prem ही मालिका नक्की पहा. आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.